शेकापूर ग्रामपंचायतीचा कठोर निर्णय, वीज विभागाच्या कार्यालयांवर टाळा, मालमत्ता जप्तीची कारवाई. शेकापूर, ता धाराशिव येथील ग्रामपंचायतीने महसूल वसुलीसाठी कठोर पावले उचलत महावितरण आणि महापारेषण या वीज विभागाच्या दोन कार्यालयांवर थेट टाळा ठोकत मालमत्ता जप्तीची कारवाई केली आहे. दि. 16 मे 2025 रोजी दोन्ही कार्यालयांना 7 दिवसात कर भरण्याचे आदेश ग्रामपंचायतीमार्फत नोटीसद्वारे देण्यात आले होते. मात्र दिलेली मुदत 23 मे रोजी संपून गेली तरीही कर न भरल्यामुळे ग्रामपंचायतीने 24 मे रोजी सकाळी ही कडक कारवाई केली. ग्रामपंचायतीच्या माहितीनुसार महापारेषणवर 28,40,400 रुपये तर महावितरणवर तब्बल 84,65,000 रुपयांचा कर थकीत आहे. रिपीटेड टॅक्सेशन रिमाइंडर्स असूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने हा निर्णय घेतल्याचे ग्रामपंचायतीने स्पष्ट केले आहे. या कारवाईमुळे इतर थकबाकीदारांवरही दडपण निर्माण होणार असून महसूल वसुलीसाठी ग्रामपंचायतीने घेतलेले हे पाऊल ठोस असल्याचे स्थानिक प्रशासन व नागरिकांतून प्रतिक्रिया उमटत आहेत.
कर्मचारी राहत नाही
तुमचा विषय नाही, तुमचा विषय. आम्ही काय घंटो थांब गाडी काढायची बाहेर त्यांना घ्या असं करा.
कर्मचारी राहते तिथं, मग मध्ये बंद ठेवणार का?
आमचा काय विषय मग तुमचा विषय तुमच्या वरिष्ठाला तुम्ही कळवा ना, ते आमचा विषय नाही ना.
कुठं राहायचं सांगा कर्मचाऱ्यांनी, कुठं राहायचं सांगा ना.
ठीक आहे, बारके गेट उघडे ठेवतो आम्ही, चालतंय.
कर्मचाऱ्यांनी कुठं राहायचं सांगा
बारके लहान गेट उघडे ठेवतो, मोठे सील राहू द्या. आम्ही तुमचं काय आता कर्मचारी आहेत तर आम्ही काय असं आडवाडवी करत नाही तुम्हाला.
ठीक आहे, तुम्ही जर तुमच्या
तुमच्या अत्यावश्यकमध्ये असेल तर आम्ही लहान गेट उघडे ठेवतो एवढं, पण आमचं काय मेन गेट जे आहे ते चालतं, काय अडचण नाही, विषय नाही, चालतं.
तुमच्या नियमाप्रमाणे जे काय कारवाई असेल ती करा तुम्ही, त्यात आम्ही कसले हस्तक्षेप करणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं, काय अडचण नाही. कारण आम्ही काय तुमचं असं अडवूनच धरणार नाही, बारकं लहान गेट आम्ही सील करत नाही तोपर्यंत.
बघा, तुम्ही अचानक आज येत आहे, आज शनिवार रविवार प्रशासकीय कार्यालयाला सुट्टी असते, प्रशासकीय कार्यालयाला शनिवार रविवार सुट्टी असते, तर तुम्ही तत्पूर्वी कार्यालयास कळवलेलं नाही आणि आज
नाही नाही, आधी अचानक नाही ना सर, आम्ही 7 दिवसापूर्वी नोटीस दिलेली आहे. मग काल पण कळवलं होतं, काल पण मी सही करून आलो आपल्या आवक जावक रजिस्टरला, काल पण सही केलो, काल पण कळवून आलो.
ते पत्र दिलेलं तुमच्याकडे नाही का?
अचानक येऊन आपण बंद केलं हे बरोबर.
मग
तुमच्याकडे पत्र आलं नाही का?
आले सर,
तुम्ही वरच्याला विचारा की साहेब.
मग तुम्ही वरच्याला वरिष्ठाला कळवलं ना,
तुम्ही असं कसं म्हणता पत्र दिलं नाही म्हणून तुम्हाला?
बोललो ना मी त्यांना, बोललो ना मला तुम्ही डायरेक्ट येऊन
पत्र कसं दिलं ना? आमच्याकडे पोहोचाय की
आता ही कॉपी आहे की का?
बंद केलं.
ही पोच कुणाची आहे दाखवा.
तर घ्या कॉपी इकडं. हो का साहेब, आम्ही आमच्याकडे 16 तारखेला दिलेली कॉपी आहे की, असं कसं कळलं ना? आम्ही SP ऑफिसून बंदोबस्त द्या मग घ्या. आम्ही असं काय करता? तुमच्या MSCBचं आहे की नाही काय?
माहित नाही बा.
मग तुम्हाला तुमचं काम नाही का?
अहो इथं तुम्ही इथं हे कळवायला पाहिजे ना तुम्ही.
ते आमचा विषय नाही ना, तुमचा वरिष्ठाचा विषय आहे ते.
ठीक आहे, मी काय म्हणलं, तुमच्या कामात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, तुमचे जे नियमाप्रमाणे तुम्ही करताय ना ते करा.
चालतंय, ते आमचं काय, आम्ही आमची कारवाई केलो आम्ही, तरी पण
तुम्ही असं म्हणू नका की कळवलं नाही म्हणून. तुम्हाला तुमचे वरिष्ठ कळविलं नाही तुम्हाला.
मला जे माहिती ते मी बोलणार, मला जे माहिती ते मी बोलणार ना, मला जे माहिती ते बोलणार ना मी.
तुम्ही वरिष्ठाला विचारा की.
तुम्ही डायरेक्ट येऊन ते बंद करायला, मी काय करायला, तुम्ही मला विचारायला तयार नाही, काय नाही, डायरेक्ट येऊन बंद करायला लागला.
अहो साहेब 7 दिवस झाले नोटीस दिली, ह्याच्यापूर्वी 10 वर्ष झाले नोटीस दिली, डायरेक्ट कसं केलं?
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका,
मला काय म्हणायचं, ठीक आहे, तुम्ही जे आहे त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा.
ह्याच्या नोटीस किती आहेत, किती पोचायची याच्या खाली तुमच्या?
काय म्हणाल, तुमच्या नियमाप्रमाणे तुम्ही जे आहे ती कारवाई करा, मला जे माहिती आहे ते मी सांगणार,
अहो तुम्ही तुम्ही वरिष्ठाला विचारा की तुमच्या वरिष्ठाला विचारा काय लागलाय.
चालतंय, तरी पण आम्ही तुमच्या आता जर तुमचे कर्मचारी राहत असतील तर आम्ही लहान गेट ठेवतो, तसं काय आमचं म्हणजे हे नाही, एवढं हे नाही की चालतंय, आम्ही लहान गेट ठेवतो, फक्त मोठं सील.
मला जे माहिती आहे ते मी सांगणार ना. कर्मचारी राहतेच नाही ते हे शासकीय विश्रामगृह आहे, गाडी घ्यायची ना बाहेर, शासकीय विश्रामगृह.
चालतंय, तुमच्या गाड्या काय घ्यायची का बाहेर? घ्या बाहेर, चल घ्या.
अंबादास साडे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत शेकापूर येथे कार्यरत आहे. ग्रामपंचायत अंतर्गत कार्यकारी अभियंता प्रमुख भांडार महापारेषण म्हणून केंद्र आहे आपलं, हे भांडार केंद्र आहे. यांना ग्रामपंचायतने यापूर्वी वारंवार ग्राम नोटिसा दिलेल्या आहेत कर भरणा करा म्हणून, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. यावेळेस आम्ही दिनांक 16/5/2025 रोजी आम्ही पत्र दिलं की तुम्ही 7 दिवसात ग्रामपंचायतचा कर भरणा करा म्हणून. त्यांच्याकडे ग्रामपंचायतचं 84,65,968 रुपये थकीत आहे. आम्ही ग्रामपंचायतचे जे कनेक्शन आहे ते लाईटीचे, ते आम्ही वेळोवेळी त्यांचं लाईट बिल ग्रामपंचायतीनं भरलेलं आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी आम्ही 40,000 रुपये ग्रामपंचायतचं लाईट बिल भरलेलं आहे, परंतु ग्रामपंचायत जे येणं आहे त्यांनी कधीच भरलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना लेखी तक्रार नोटिसा दिलेल्या आहे, ती कर मागणी बिल दिलेलं आहे. आणि 16/5/2025 रोजी आम्ही पत्र दिलं होतं की 7 दिवसात जर तुम्ही कर भरणा वेळेत नाही केला तर 24 तारखेला आम्ही येऊन जप्तीची कारवाई करणार आहे म्हणून. त्याप्रमाणे तिने काही कुठलीही लेखी पत्र दिलं नाही किंवा काही सांगितलेलं नाही. त्यानुसार आम्ही आज 24/5/2025 रोजी येऊन जप्तीची कारवाई केलेली आहे. सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, पोलीस पाटील आहे, गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, ती सर्वांनी मिळून जप्तीची कारवाई केलेली आहे.
आणि मी ग्रामपंचायत सदस्य किरण महादेव लोकदेव शेकापूर या आम्ही आमच्या हद्दीत असलेलं MSCBचं MSEDCL या कार्यालयाला टाळे ठोकले आहे. कारण आमची यांच्याकडे 84 लाख रुपये इतकी बेबाकी असून यांनी आतापर्यंत एक रुपये भरणा केलेला नाही. वारंवार आम्ही यांना नोटीस दिलेत आणि यांच्या आमच्याकडे फक्त 40,000 रुपये बाकी असताना लाईनमॅन आमच्या पोलवरचे बल्ब फोडले, कनेक्शन कट केले, आम्हाला कनेक्शन दिलं नाही. तरी आज दिनांक आम्ही 16 तारखेला असे त्यांना नोटीस दिली की 7 दिवसाची मुदत देऊन जर भरणा नाही केल्यास आम्ही जप्तीची कारवाई करणार. त्याप्रमाणे ह्यांनी आमच्याकडे कुठलीही दखल घेतली नाही. त्याप्रमाणे आज आम्ही आमची कारवाई केलेली आहे. त्यामुळे आम्ही आज आपण ह्याला सील केलेला आहे. जोपर्यंत आमचा भरणा होत नाही किंवा लेखी काय त्यांनी त्याला देत नाही तोपर्यंत आम्ही सील खोलणार नाही.
बाजूचं पण काय सील केलं?
त्यांच्या हे बाजूचं ती MSETCL आहे, त्यांच्याकडे पण 38 लाख रुपये बाकी आहे. त्यांनी पण जोपर्यंत भरत नाहीत तोपर्यंत त्यांचं पण सील काढणार नाहीत. ते आमच्या ग्रामपंचायतीचा निर्णय असल्यामुळे आम्ही काय मागं घेणार नाहीत. जोपर्यंत भरणा होत नाही तोपर्यंत आम्ही सील काढणार नाहीत.